हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते व्लॉगला. तरी पहा, आज सकाळपासून ना दिवस खूप सुस्त होता. म्हणजे सकाळी घरातली कामं आवरली, छानपैकी पनीरची भाजी वगैरे बनवलेली आणि नंतर मग मी खालच्या रूमवरती गेली, कारण तिथे टायलिंगचं ना काम चालू झालेलं, तर म्हटलं आधी जाऊन येऊया. बराच वेळ तिकडे गेला. मी येईपर्यंत नम्रताने चपात्या वगैरे करून ठेवलेल्या. दुपारचं जेवण झालं आणि एवढी सुस्ती आली ना की जे आम्ही झोपलो, म्हणजे मालाडला जायला निघायचं होतं, पण आम्ही जे झोपलो ना की जागाच नाही, म्हणजे एक तासभर असा आराम झाला. मग आता फायनली उठलो आणि एकदम बॉडी म्हणजे अशी थकल्यासारखी. मग आता उठून म्हटलं नम्रताला पण चला आता आपल्याला पर्याय नाही आहे, जायचंच आहे, कारण गावी जायचं आहे. गावी जायच्या आधी ना काही म्हणजे कपड्यांची शॉपिंग झालेली नाही आहे, त्यासाठी खूप टेन्शन आहे. तर म्हटलं चला एखाद दोन ड्रेस तरी घेऊया, कारण लग्नाला जाणार तर असं नाही आहे ना की दिवसभर त्याच साड्या नेसून बसणार आहे, चेंज तर करणारच. मग त्यासाठी आता चाललेली आहे शॉपिंगला. कोणाचं लग्न आहे, कधी आहे, काय सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन, त्यासाठी आपले येणारे व्हिडिओज नक्की पहा. आणि चला आता आधी शॉपिंगला जाऊया, पटापट मस्त कपडे घेते आणि आल्यानंतर तुम्हालासुद्धा दाखवते. चलो, आणि शॉपिंगचा थोडा ब्लॉगसुद्धा झाला तर शेअर करते. नम्रताची पण आज झोप एवढी झालेली आहे. आज तीन वाजले ना जेव्हा, तेव्हा मी नम्रताला म्हटलं उठ उठ लवकर, आपल्याला क्लासला जायचं आहे, कारण तीनचा क्लास असायचा. ती एक रुटीन झालेलं होतं ना की असं तीन वाजता उठायचं, पटापट तयार निघा. तर आज असंच आमचं सेम झालं. चलो आता बसची वेळ झालेली आहे, पटकन निघतो आम्ही. चल दर्शन, बाय, टेक केअर. खाली जातोयस ना? फोटोज काढून ठेव काय काय झालेलं आहे. हां, आणि आम्हाला पण पाठव, म्हणजे काय काम झालेलं आहे ते खालचं बघायला होईल. मग जमलं तर लवकर आली तर मी संध्याकाळी जाईन तिथे, म्हणजे आजचं अपडेट पण घ्यायला पाहिजे, नाही तर एकदम आरामात काम होईल. पुढच्या महिन्यात क्लास चालू होते, त्याच्या आधी मला हातात रूम पाहिजे. चला, तर ज्या बससाठी आम्ही धावत पळत आलो ना वेळ पाहून, त्या बसला नंतर मग इथे म्हणजे रूटमध्ये दाखवतच नव्हतं, त्यामुळे आम्ही रेग्युलर बस घेतली. पुढे जाऊन मग तिथून ऑटो केली आणि डायरेक्ट म्हणजे मालाडला आता आम्ही निघालो. तर हाफ वे बसने आणि हाफ वे आता ऑटोने चाललेलो आहोत. तर इथे आल्यानंतर ना सगळ्यात आधी मी आलेली एक गाऊन शॉप आहे आणि इथे खूप चांगले चांगल्या डिझाईन्सचे गाऊन्स मिळतात. तर म्हटलं या वेळेला ना थोडं वेगळं असं डिझाईनमध्ये घेऊया. तर रेग्युलर जे पॅटर्न्स असतात ना ते घेण्यापेक्षा म्हटलं की जरा काहीतरी वेगळं असावं, यासाठी या वेळेला मी इथेच आली घ्यायला. आणि यांच्या दुकानामध्ये ना आधी पण मी आलेली म्हणजे दोन वर्ष आधी, आणि आम्ही तिथून भरपूर गाऊन्स घेतलेले सेल करण्यासाठी वगैरे असे. तर तेच त्यांना सांगितलं आणि ते ना भर भरपूर आम्हाला म्हणजे असे चांगले चांगले डिझाईन दाखवत होते. तर त्यातले काही पाहिले आणि त्यानंतर मग सिलेक्ट पण केलं. पण मी एकच गाऊन घेतला. तिथून आल्यानंतर ना इथे पुढे जाताना साईबाबांचं हे भव्य मंदिर आहे, बाहेरूनच दर्शन केलं आणि आता पुढे निघाली.
तर इथे आता आम्हाला भरपूर म्हणजे असं काय ना काय घ्यायचं होतं, कारण गावी जायचं असेल की खूप साऱ्या वस्तू अशा असतात की घ्यायच्या आहेत आणि सगळ्यात आधी तर घ्यायचं ते म्हणजे बॅग, आणि घेतलेल्या वस्तू ठेवायच्या कशामध्ये हा मोठा प्रश्न असतो. आणि घरी ना एकच बॅग आहे, कारण आमचं एवढं गावी जाणं होत नाही ना, यासाठी एकच बॅग आहे. तर मग मग तीच बॅग आता घेतली तर त्याच्यामध्ये दोन जणांचे कपडे मावू शकतात, पण बाकीच्यांसाठी काय करायचं म्हणून एक बॅग नवीन घेतली. पण शॉपिंगच्या उद्देशाने जाऊन पण ना हवं तसं म्हणजे घ्यायला मिळालं नाही आम्हाला. हॅलो, चला तर मी जाऊन आलेली आहे. आता किती वाजलेत पहा, आठ वाजलेत. येऊन झालं पंधरा वीस मिनटं झाली आणि सगळं आणलेलं सामान असंच मी ते ठेवून बसलेली आहे. पाहिलं सगळं जरा, आता म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवूया काय काय आणलेलं आहे ते. जोरदार शॉपिंग झालेली आहे गावी जाण्याची. तर चला आधी काय काय आणले ना ते दाखवते आणि नंतर मग मी स्वयंपाकाला जाते. परत मग स्वयंपाक सुरुवात केली ना की मग हे दाखवायचं राहणार. चला आपण पाहूया आता. तर हे पहा, ड्रेस घेतलेले आहेत. तर त्याचं कॅटलॉग जो आहे ना ते बघूनच म्हणजे छान वाटलेलं. तर अशा प्रकारे एकदम लॉंग लेंथमध्ये मस्त आहे. हे पहा, हा ड्रेस घेतलेला. त्याच्याबरोबर पॅन्ट. हल्ली तर लेगिन्स घालायची इच्छाच होत नाही. आणि मस्त असं पॅन्ट पण आहे, लेंथ पण छान आहे याची पण. त्याबरोबर दुपट्टा, असा दुपट्टा आहे. कसा वाटतोय हा ड्रेस? त्यानंतर अजून एक घेतलेला आहे. आणि कुठे जायचं असेल ना त्याच वेळेला अशी सगळी शॉपिंग होते, बाकीच्या वेळेला आपण फक्त जातो, एवढं काही घेतलं जात नाही. कलर कॉम्बिनेशन दोघांचा खूप बेकार आहे. आणि पूर्ण खाली पण नाही इथे असं पूर्ण वर्क आहे, छान वाटतं. म्हणजे बॉर्डर लाईन ना मस्त आहे. एकदा दाखवते पूर्ण. त्याच्याबरोबर मॅचिंग कलर मध्येच ना पॅन्ट आहे. आणि दुपट्टा याचा मला खूप आवडला, मस्त आहे, एकदम छान मल्टी कलर मध्ये आहे. नंतर पण पण आपण कोणत्याही ड्रेसवर सुद्धा नंतर हा वापरू शकतो. एकदम छान मस्त आहे मल्टी कलर मध्ये. त्यानंतर फक्त कुर्तीज घेतलेल्या आहेत दोन. हा एक आहे, छान कलर वाटली हे पण मला, म्हणून म्हटलं हे पण घेऊया. आणि व्हाईट मध्ये थोडासा कलरफुल छान आहे हा पण. हे सगळे टॉप कसे वाटले ते सांगा. त्यानंतर गाऊन मध्ये थोडा वेगळा घेतलेला आहे, नेहमी कॉटनचे घेते ना, यावेळेला थोडा वेगळा.
मस्त आहे. आणि याचं जे नेक आहे ना, ते नेक वर्क खूप छान केलेलं आहे, मस्त वाटतं, त्यामुळे मग घेतला. आणि याला प्लस पॉकेट पण आहे. पॉकेट असली की जरा बरं वाटतं, मोबाईल वगैरे शूटच्या वेळेला मोबाईल ठेवायचं असेल तर बरं आहे. तर अशा प्रकारे कपड्यांची Shopping. जशी ती बॅग दे. आणि गावी जायचंय म्हटल्यानंतर कपडे तर घेतले, आता ते ठेवायचे कशात, यासाठी एक बॅग पण घेतलेली आहे, मोठी आहे भरपूर. अशा प्रकारे मस्त आहे, त्याच्यात खूप सामान बसेल, म्हणजे माझं आणि नम्रताचं बसेल किंवा दर्शनचं आणि पप्पांचं. पप्पांचं तर म्हणजे त्यांच्यापेक्षा आपलेच कपडे लेडीजचे जास्त असतात, मेकअप हे ते सगळं ठेवायचं असतं ना, म्हणून मोठी बॅग घेतली. आणि ती रेड बॅग आहे ना, त्याच्यात पण भरपूर बसतं, पण ही त्याच्यापेक्षा पण मोठी घेतलेली आहे यावेळेला, म्हणजे जास्तीत जास्त कपडे एकाच वेळामध्ये आपण घेऊ शकतो. तर असं सगळं आज झालेलं आहे आजचं Shopping. बराच वेळ गेला, खूप फिरलो आणि बाहेर ऊन आहे ना, त्यामुळे जरा फिरून फिरून पण त्रास वाटतो. पण आता जायचं आहे म्हटल्यानंतर Shopping करावीच लागते, फिरावंच लागतं. तर असं आहे आजचं माझं Shopping. तुम्हाला कसं वाटलंय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणकोणते ड्रेस तुम्हाला आवडले बिंदास सांगा, कोणता नाही आवडला असेल तरी सुद्धा सांगा, असं नाही की फक्त आवडला म्हणूनच, एखादा आवडला नसेल तरी सुद्धा सांगा. चला आता आठ वाजून गेले, जाते, स्वयंपाक करायचा आहे आणि अजून काही सुचत नाही की काय करायचं आहे ते बघेन आता. चला नंतर मग कंटिन्यू करूया, मग भेटूया. तर आता आणलेले सगळे कपडे आहेत ना, ते म्हटलं की चला नवीन बॅग आहे त्याच्यातच भरूया, पुन्हा इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा ना गावी जाण्याचा सेट जो आहे तो वेगळाच काढून ठेवून दिला की बरं पडतं. आणि जागा पण तेवढी नाही आहे की चला कुठेतरी वेगवेगळे ठेवायचं, तर त्याच बॅगमध्ये आता मी सगळं भरायला घेतलेलं आहे. आणि शॉपवाले जशी घडी करतात ना, विचार केला तसंच करावं, पण खरंच त्यांच्यासारखं एकदम ॲक्युरेट आपल्याला काही जमत नाही, तरीसुद्धा प्रयत्न केला आणि ठेवून दिले सगळे कपडे. मग आता जरा कसं घरात जागा पण होते, नाहीतर खूप अडचण होते आणि बॅग पण ही खूप मोठी आहे ना, त्यामुळे मग असं वाटतं की कुठे ठेवायची नक्की. मग आता मी कपडे भरून ना मशीनच्या बाजूलाच त्याला कसंही आपलं उभं केलेलं आहे आणि नंतर मग गावी जाऊन आलो की वर ठेवून देऊ. तर आता लगेच आत आली, कारण स्वयंपाक करायचा आहे आणि घड्याळात ना बघता बघता पावणे नऊ होऊन गेलेले आणि सव्वा नऊ साडेनऊपर्यंत नम्रताचे पप्पा आले की त्यांना जेवायचं असतं, कारण सकाळपासून ते ना नाश्ता करून गेल्यानंतर बाहेर असं काही लवकर खात नाहीत. मग आले की त्यांना आधी जेवायला लागतं. मग आता इथे ना मी विचार केला की चला दोन बटाटे आणि दोन वांगी आहेत त्यांचा रस्सा करूया. असं तर मी बटाट्याचा रस्सा बनवते, पण वांग्याचा असा रस्सा मी कधी बनवत नाही, पण आज विचार केला की थोडी रस्सा भाजीच बनवूया. तर त्यासाठी मी इथे कढई म म्हणजे सॉरी कुकरमध्ये तेल वगैरे घातलं, कांदा अगदी बारीक असा याच्यामध्ये चॉप करून घेतला, त्यात टोमॅटो पण घातलेला, कोथिंबीर पण घातलेली. पण कोथिंबीर काय झाली, ते मधलं जे असतं ना कटर, त्यालाच पूर्ण फिरून त्यालाच हे झालेली, ती कट काय झाली नाही कोथिंबीर. मग नंतर मी साईडला काढून ठेवली आणि म्हटलं कापूनच टाकेन. थोडीशी मोहरी घातली आणि त्याच्यानंतर लाल तिखट वगैरे जे काही सगळे आपले मसाले टाकून ना वांगी घालून फक्त एका शिटीमध्येच मस्त असा रस्सा बनवायला घेतला. म्हणजे रस्सा म्हणजे अगदी थपथपीत असं बनवणार आहे, असं एकदम पातळ नाही. आणि याच्यासाठी आता मी शेंगदाण्याचा कूट पण करून घेतला, कारण खोबरं वाटून घालायचं होतं पण खोबरं नव्हतं, तर म्हटलं शेंगदाण्याचा कूट घालूया.
बापरे, नम्रताने जसा मला आवाज दिलेला ना आता, ते रिपीट काही होऊ शकत नाही. पण एवढा आनंद झाला तिला, कारण तिला गोल्डन ड्रेस मिळालेला आहे, तो पण घरीच. <laughs> तर ते तुम्हाला नंतर पाहायला मिळेल लग्नाच्या वेळेला, जेव्हा ती तयार होईल ना तेव्हा. मस्त एकदम बरं झालं, समाधान मिळाला की फायनली तिला गोल्डन ड्रेस मिळाला.
सब कुछ बता दिया है.
नाही तर मूड ऑफ झाला होता, कारण दुकानात पण सगळे म्हणतात गोल्डन हे कोणचा कलर आहे, ऐसा कोई ड्रेस मिळता है क्या? <laughs> ते असं सगळं झालेलं आज. उफ, चला भाजी आता सगळे मसाले घातलेले आहेत, वांगी घालते, बटाटा घालते, मस्त रस्सा बनवते.
चला तर आता आम्ही मायलेकी दोन्ही मिळून चपात्या करून घेतो आणि व्लॉगचं शेवट पण मी इथेच करते. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटलेला आहे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा येणाऱ्या उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.